सामन्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत चुरशीनं खेळलेल्या खंडोबा तालीम मंडळ आणि उत्तरेश्वर पेठ संघातील सामना अपेक्षेप्रमाणे खंडोबा संघानं जिंकला. मात्र त्यासाठी सडन डेथचा अवलंब करावा लागला. अखेर एक शून्य अशा गोलफरकानं विजयी होत खंडोबा संघानं या स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला. Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज खंडोबा तालीम मंडळ आणि उत्तरेश्वर पेठ संघात अटीतटीचा सामना झाला. सामन्याच्या पूर्वार्धापासूनच दोन्ही संघांकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. दोन्ही संघांकडून एकमेकांचं गोलक्षेत्र भेदून गोलसाठी चढाया झाल्या, मात्र दोन्ही संघांना यश आलं नाही. उत्तरार्धात दोन्ही संघातील आघाडीच्या खेळाडूंकडून आक्रमक चढाया झाल्या, पण सामन्याच्या संपूर्ण वेळेत दोन्ही संघांना एकही गोल नोंदवता आला नाही. अखेर हा सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. खंडोबाच्या प्रथमेश गावडे, अमीन खजीर, प्रभू पोवार, अथर्व पाटील यांनी अचूक गोल नोंदवले, तर उत्तरेश्वरकडून रोहित भोसले, सिद्धेश भाट, विवेक पाटील, संदेश शिंदे यांनी गोल नोंदवत स्पर्धेतील आव्हान कायम राखलं. टायब्रेकरनंतर ही सामना चार चार असा बरोबरीत राहिला. त्यामुळं सडन डेथवर सामन्याचा निकाल घेण्यात आला. खंडोबाच्या ऋतुराज संगपाळनं गोल नोंदवला, तर उत्तरेश्वरच्या सोहम निकमला गोल नोंदवण्यात अपयश आलं. त्यामुळं खंडोबा संघानं एक शून्य गोल फरकानं विजय संपादन करत स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली.